नमस्कार, मी भागवत काटकर. जत नगर परिषदेची निवडणूक अ, झालेली आहे आणि या निवडणुकीच्या निकालाकडे अखंड तालुक्याचे लक्ष लागलेले आहे आणि उद्याच्याला मतमोजणी अ, शा जुनी शासकीय गोदाम क्रमांक दोनमध्ये मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीसाठी बहात्तर पॉईंट पंच्याऐंशी टक्के असे मतदान झालेलं आहे आणि एकूण वीस हजार चारशे चौसष्ट मतदारांनी मताचा हक्क बजावलेला आहे. यामध्ये पुरुष मतदारांची संख्या दहा हजार दोनशे पंच्याण्णव तर स्त्री मतदारांची संख्या दहा हजार एकशे एकोणसत्तर अशी आहे. उद्या होणाऱ्या मतमोजणीत एकूण नव्वद कर्मचारी यांची उपस्थिती असणार आहे आणि या मतमोजणीसाठी बारा टेबल आणि तीन फेऱ्या असणार आहेत. पहिल्या फेरीत प्रभाग क्रमांक एक ते चार या प्रभागाचा निकाल घोषित होणार आहे. दुसऱ्या फेरीत पाच ते आठ या प्रभागाचा निकाल घोषित होणार आहे. तिसऱ्या फेरीत नऊ ते अकरा या प्रभागांचा निकाल घोषित होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी दिलेली आहे. मतमोजणी निवडणूक यंत्रणा, पोलीस बंदोबस्त व्यवस्था चोख करण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितलेलं आहे.